Audio Jungle. Audio Jungle.
आपलं स्वागत आहे. आज जाणून घेऊया एका व्यापाऱ्याची समस्या, जे दत्तबर्डी येथे जत्रा भरत असते आणि काही लोकांनी यांच्याकडून हप्ते वसुली करून घेतलेली आहे. त्या संदर्भात आपण त्या व्यापाऱ्याला यांची प्रतिक्रिया, यांची आत्मकथा आपण जाणून घेऊया.
हा, माझं नाव सुनील दिगंबर कांबळे आहे. मी हदगाव येथील रहिवासी आहे आणि मी इथं गेल्या वर्षीपासून वडापावचा गिराईक सिलेक्शन सेंटर या नावाने गाडा चालवतो. कालच्या जत्रेमध्ये असं आढळून आलंय की काही गावातली मुलं येऊन हप्ते वसुली करू लागले, जबरदस्ती मारहाण करू लागले, पाणीपुरीचा गाडा फोडले आणि शिव्या देऊ लागले व मुली वगैरे बघून जास्त जोरात शिट्ट्या वाजवणं, भोंगे वाजवणं, त्रास देणं हे त्यांचं चालूच होतं. कोणी ऐकायला तयार नव्हतं, कोणी पाहायला तयार नव्हतं. पोलीसवाले पण लवकर जवळ आलेले नव्हते. ते सांगायचे गावात मी मतदान असल्यामुळे आम्ही आलो नाही लवकर, त्यामुळे त्यांना यायला वेळ झाला. मग अखेरला हंबर्डे आणि गणेश गिबडे हे दोघं आल्यानंतर यांना मी दोन माणसांना सांगितलं, दाखवलं, त्यांनी दोघांना घेऊन गेले आणि ते पाणीपुरीवाल्या गाडीवाला पण घेऊन गेले.
हे आहे आत्मकथा आपल्या एका व्यापाऱ्याची. असं जर होत असलं तर कोणता व्यापारी आता जत्रेमध्ये आपले दुकान मांडणार, हे पुढील प्रश्न आहे.
खूप हळहळ कळकळ केलं, पण त्यांना काहीच वाटत नव्हतं. खूप भोंगे वाजत होते, फिरत होते. पुन्हा रिवर्स पोलीसवाले कोणी ते दूर दूर होते. पुन्हा ज्यावेळेस मग आम्ही त्यांना पोलीसवाल्यांना त्या लोकांनी सांगले, पुन्हा काही लोकांनी सांगले, पुन्हा त्यांना पकडले आणि नेले. त्यावेळेस मग आम्ही काय केले, खूप असे ते त्रास देत होते, असे लोक देत होते, खूप व्यापारी येऊन आम्हालाही म्हणत होते, त्यांनी सगळ्याला हप्ते वसूल करायचे असे म्हणत होते. अशाने आपल्याला जत्रा करू कशी येतात, त्यासाठी आम्ही खूप कळकळ केल्या. आमच्या धंद्याचं लक्ष थोडे, जत्रेवर लक्ष जास्त होते, त्यासाठी आम्ही आमचा धंदा लक्ष एकदम लोक सगळे येत होते, तर त्या लोक परेशान होते. एकीकडे धंदा चालत होता, एकीकडे हे मुलं त्रास देत होते, असं होतं.
बरं, असं जर राहिलं तर तुम्ही पुढच्या वर्षी जत्रेमध्ये दुकान मांडणार का?
मांडणार मांडणार आणि संरक्षण करणार म्हणजे करणार, हे आम्हा दोघांनी, माझ्या मिस्टरला आणि मला इंटरेस्ट आहे.
या संदर्भामध्ये पोलिसांना तुम्ही तक्रार केली?
केली ना, पुन्हा रिवर्स मध्ये मी केली. पुन्हा गर्दीमध्ये मला इंटरेस्ट भेटला नाही आणि टाइम भेटला नाही आणि मोबाईलची चार्जिंग माझी संपली होती. आम्ही फोन करणारच होत्या आणि माझ्या मिस्टरच्या मोबाईलची चार्जिंग संपल्याच्या नंतर पुन्हा मग आम्ही पोलीसवाल्याच्या नंतर सांगलो.
वसुली करणारे किती पोरं होते असं माहित आहे का?
असे पोरं आहेत, ती 2-4 पोरं लक्षात आहेत, बाकीचे त्याच्या संग 10-15 आहेत. पण यंदा आमच्या लक्षात आले, गेल्या वर्षी आमच्या लक्षात आले.
याकडं पोलीस प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन अब्दुल्ला चाव, हदगाव. तुम्हाला ते भरपाई भेटली का?
भरपाई असं काही नाही.
पोलिसवाल्यांना तुम्ही या संदर्भात सांगितलं का काही?
सांगितलं होतं पण आले नाही. तिकडे फक्त एक काही लेडीज होमगार्ड होती, बस, दुसरं कोणी नव्हतं.
दुसरे कोणी आलं नाही. आता हे तुम्ही जत्रेमध्ये किती वर्षापासून येता?
हे आमचं चौथं वर्ष.
या चौथ्या वर्षापासून म्हणजे 4 वर्षापासून तुम्ही असं प्रकरण केव्हा घडलं का तुमच्यासोबत?
नाही घडलं, फक्त पहिली वेळ.
मग अन्यायाला तुम्ही फोडा बोलणार की नाही? म्हणजे प्रशासनाला अर्ज वगैरे करणार की नाही? पोलिसवाल्यांना अर्ज करणार की
करू तर ना, करून पाहिलं पण कोणी आलंच नाही. पण अजून कोणी विचारलं बी नाही आम्हाला असं का झालं काय नाही.
नाही? कोणी पोलिसवाल्यांना आलं नाही,
विचार काही झालं नाही. आम्हाला प्रोटेक्शन पाहिजे, चांगली सुविधा पाहिजे आम्हाला. हो, आमच्याकडे अशी धावपळ आमच्याकडे येऊ नये, त्याची पोलिसने आमची
लक्ष द्यायची गरज, दखल दिली नाही.
लक्ष द्यायला पाहिजे.
काय झालं नेमकं?
काय आताच्या याच्यामध्ये मुली आणि कोणी बाया रस्त्यानं चालायचं म्हणल्यानं अवघडच आहे.
का
प्रत्येक आता कोणताही पोरग आता छेडखानी करतो म्हणल्यानं असं मारामारी झाल्याच्या नंतर म्हाताऱ्याच्या याच्यासाठी सुरक्षेसाठी एखादा पोलीस तरी प्रत्येक जिथं गर्दी होती त्या ठिकाणी एखादा तरी पोलीस
पाहिजे होतं
तिथं म्हणजे जोपर्यंत गर्दी कमी होत नाही तोपर्यंत पोलिसाला तिथं थांबला पाहिजे. कारण काल अशी परिस्थिती झाली की दोन म्हातारे असं त्याच्या डोक्यामध्ये रॉड पडत होता, तर ते जागी जर हे झालं असतं तर कोण जिम्मेदार होतं? एवढ्या गर्दीमध्ये एवढा धिंगाणा झाला की त्याला हटवायसाठी मला समोर यावं लागलं.
म्हणजे जीव जास्त या ठिकाणी जीव सुद्धा जात होते
म्हणजे हा जीव सुद्धा जाऊ शकतात. त्या पोराला इतका जोर जोरात मारलं त्या पोरांनी, ते पोर आता माझ्या ओळखीचे पण नाही, त्या पोराला मारलं त्यांनी आणि त्याच्या सगळ्यात माझ्या घरच्यावर येऊ लागलं, त्या माझ्या दुकानामध्ये घुसू लागले ते पोरं, म्हणून ओळख कोणाचीच नाही, ओळख कोणाचीच नाही त्याच्यामध्ये.
तुमच्या, म्हणजे पोलीसवाले आलेच नाही समजा.
पोलीसवाले इथं पोलीसवाले नव्हतेच कोणी, त्याच्यासाठीच तर मला लाकूड घेऊन समोर व्हावं लागलं.
काल त्यांनी कमिटीवाली की मला
कारण इतका त्रास देऊ लागले की असं मारामारी, संध्याकाळी सुद्धा तेच प्रकरण घडलं होतं, लाकडं घेऊन आले होते मारायला, ते पोरग कोण पोराची सुद्धा ओळख नाही, दुसऱ्याच पोराला मारू लागले.
मॅनेजमेंट कमिटी आहे की नाही?
पूजा.
गाव आमचं नेमकं तुला काय वाटतं, म्हणजे अशा या ठिकाणी असं प्रकरण घडतात तर तुला प्रोटेक्शनाची आवश्यकता असं वाटते का?
तामसा. हो, आहे ना, प्रोटेक्शन पाहिजे ना. जत्रामध्ये आल्यानंतर, आता आम्ही आल्याच्या नंतर खूप मुलं वगैरे दिसतात ना रस्त्यामध्ये, कोणी ओळखीचं भेटते. ओळखीचं भेटल्यानंतर आम्ही जिथं उभं राहतो तिथं मुलं साईडलाच उभं राहतात ओळखीचे असले की.
छेडछाड वगैरे.
म्हणजे असं काय म्हणायची भीती वाटते.
तुला असं प्रशासनाकडून नेमकं प्रोटेक्शन हवं?
ते पाहिजे ना पोलीस आपल्या साईडला, कुठं गर्दी असते तिथं पोलिसांची आवश्यकता असते.
Audio Jungle. Audio Jungle.